नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण MBBS आणि BDS cap round 3 संदर्भाने माहिती घेणार आहोत. कॅप राऊंड 3चा शेड्यूल काय आहे, कोणते विद्यार्थी भाग घेऊ शकतात, तसेच महाराष्ट्रातील जो MBBS आणि BDS cap round 3 होणार आहे त्यामध्ये जे नवीन 8 MBBS college येणार आहेत ते भाग घेणार आहेत का नाही, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला टाईम टू टाईम मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण MBBS आणि BDS cap round 3चा शेड्यूल पाहू. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, उद्यापासून म्हणजेच 9 ऑक्टोबर 2024 पासून ते 13 ऑक्टोबर 2024 पर्यंत MBBS आणि BDS cap round 3साठी नवीन रजिस्ट्रेशनची सुरुवात होत आहे. यामध्ये असे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात की ज्या विद्यार्थ्यांचं यापूर्वी रजिस्ट्रेशन झालेलं नव्हतं किंवा ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 2मध्ये सीट मिळाली होती परंतु काही कारणास्तव त्या विद्यार्थ्यांनी राऊंड 2मध्ये मिळालेलं कॉलेज जॉईन नाही केलं, तर अशा विद्यार्थ्यांना राऊंड 3मध्ये भाग घेण्यासाठी नवीन रजिस्ट्रेशन आणि फीस पेमेंट करावी लागेल. तर हा शेड्यूल तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. त्यानंतर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, Publication of general list of registered candidates for MBBS BDS course only. तर राऊंड 3साठी जे काही विद्यार्थी नव्यानं रजिस्ट्रेशन करतील, तसेच ज्या विद्यार्थ्यांनी पूर्वी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांची जी लिस्ट आहे ती आपल्याला 14 ऑक्टोबर 2024 रोजी मिळेल. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो, MBBS आणि BDS cap round 3ची जी सीट मॅट्रिक्स आहे ती आपल्याला 15 ऑक्टोबर 2024 रोजी मिळणार आहे आणि विद्यार्थी 15 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर या दरम्यान कॅप राऊंड 3साठी नव्यानं चॉईस फिल करू शकतात. तसेच MBBS आणि BDS cap round 3चे जे निकाल आहेत ते आपल्याला 19 ऑक्टोबर 2024 रोजी मिळतील आणि ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी 20 ऑक्टोबर ते 23 ऑक्टोबर या दरम्यान जाऊन मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आहे हा MBBS आणि BDS cap round 3चा शेड्यूल. आता या राऊंडसाठी कोणते विद्यार्थी पात्र आहेत त्या संदर्भाने थोडक्यात माहिती घेऊ. तर ज्याही विद्यार्थ्यांना अद्याप कोणतेही कॉलेज मिळाले नाही असे विद्यार्थी राऊंड 3साठी पात्र आहेत.
तसेच ज्या विद्यार्थ्यांना राऊंड 1 किंवा राऊंड 2मध्ये कॉलेज मिळालं आहे व त्या विद्यार्थ्यांनी फक्त कॉलेजला जॉईनिंग केलेलं आहे, ते विद्यार्थी देखील राऊंड 3साठी पात्र असतील. फक्त या राऊंडसाठी असे विद्यार्थी पात्र नसतील की ज्या विद्यार्थ्यांनी राऊंड 1 किंवा राऊंड 2मध्ये जे कॉलेज मिळालं आहे त्या कॉलेजला रिटेन्शन दिलेले असेल. ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन फायनल केलेला आहे फक्त तेच विद्यार्थी राऊंड 3साठी अपात्र असतील. इतर जे काही विद्यार्थी आहेत ते सर्व विद्यार्थी राऊंड 3साठी पात्र आहेत व नव्यानं चॉईस फिल करून किंवा ज्या विद्यार्थ्यांनी राऊंड 2मध्ये मिळालेलं कॉलेज घेतलं नाही असे विद्यार्थी नवीन रजिस्ट्रेशन करून राऊंड 3साठी भाग घेऊ शकतात. तसेच महाराष्ट्रातील MBBS आणि BDS cap round 3मध्ये 8 नवीन गव्हर्नमेंट MBBS colleges येणार आहेत. या कॉलेजेसची नावे आता तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल. या कॉलेजेसची जी सीट मॅट्रिक्स आहे ती आपल्याला 15 ऑक्टोबर 2024 रोजी येणार आहे. त्यानंतरच आपल्याला कळेल की यातील किती कॉलेजेसनी राऊंड 3मध्ये भाग घेतलेला आहे. तोपर्यंत जेही विद्यार्थी व पालक राऊंड 3मध्ये भाग घेणार आहेत या विद्यार्थ्यांनी वेट करा. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना MBBS BDS admission प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंग घेऊ शकतात. ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर देण्यात आलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. अन्यथा या व्हॉट्सअप नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा, त्या ठिकाणी तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने माहिती दिली जाईल. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.